दरांगे पाटलांच्या हत्येची सुपारी दिली आणि मग काय झालं हे दोन तीन दोन दिवसापासून या महाराष्ट्रामध्ये जे वातावरण निर्माण झालंय हे एक सनसनाटी निर्माण करणं आणि राजकीय जे प्रश्न आहेत येऊ घातलेल्या पंचायत राजच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीमध्ये लोकल बॉडीच्या ज्या निवडणुका आहेत तिथले लोकलचे प्रश्न अनेक आहेत शेतकऱ्यांचे प्रश्न अनेक आहेत या सगळ्या प्रश्नावरून दुर्लक्ष होणं आणि या गोष्टीवरती चर्चा होणं Hmm. Uh, विलासजी मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो हो, की मी एक आंदोलक आहे लक्ष्मण हाके लक्ष्मण हाकेवर आतापर्यंत कालचा सुद्धा काल सुद्धा पंढरपुरात हल्ला करण्याचा प्रयत्न झाला hmm. आतापर्यंत दहा वेळा हल्ले झाले झाले hmm. म्हणतोय मी विलासजी आणि माझा एक सहकारी त्याचे दोन्ही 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 हात मोडले दोन्ही हात फ्रॅक्चर झाले त्याचा पाय मोडला त्याच्या डोक्यामध्ये टाके पडले पण अशा पद्धतीची चर्चा झालेली आम्ही ऐकली नाही अशा पद्धतीचा प्रश्न अजेंड्यावर आलेला आम्ही ऐकला नाही पण एक प्रकरण झालं आणि लगेच मनोज जरांगे पाटलांनी प्रेस काय घेतली आणि लगेच चर्चेच्या रकानीच्या रकानी तुमच्या या मीडियाच्या म्हणजे आम्ही ओबीसी जीवाला किंमत नाही का हो विला जीवाला सुद्धा किंमत आहे पवन करवर नावाचा कार्यकर्ता जीव घेणं हल्ला झाला त्याच्यावरती अजून त्या आरोपींना बीड जिल्ह्यामध्ये अटक झाली नाही ओबीसीच्या पोरांच्या जीवाला किंमत नाही का या महाराष्ट्रामध्ये मा आणि तुम्ही आगा जे नाही झालं तुमचा आरोपी ज्याच्यावर ज्याच्यावर हे आरोप झालेले आहेत ते कार्यकर्ते कुणाचे आरोप कोण करतोय आणि लगे चर्चा काय घडतायत महाराष्ट्रामध्ये म्हणजे आम्हाला किड्या मुंग्याची किंमत आणि यांना मात्र महान कुठल्या तरी किंमत आहे लक्ष्मण वरती का झाले तुमच्यावर प्रयत्न झाला तेव्हा तेव्हा बातमी केली आहे आणि तुम्ही पाठवलेल्या हो असतील आमच्या प्रतिनिधीने पाठवलेल्या हो असतील तेव्हा तेव्हा त्याच्या बातम्या के केलेल्या आहेत त्याचा काय झालं पवन करवर्चा, पवन ज्या लोकांनी हल्ला केला आरोपी अजून मोकट आहेत एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी होऊन गेला लक्ष्मणजी लक्ष्मणजी तुमच्यावरती हल्ला होणं आणि एखाद्या ओबीसी खाली कार्यकर्त्यावरती हल्ला होणं बातमीचा पहिली किंमत नाही प्रकरणामध्ये दोन या प्रकरणामध्ये राज्याचे माजी मंत्री असलेल्या यांच्यावर आरोप आहे त्यामुळे त्याचं गांभीर्य अधिक वाढतं की नाही परिस्थिती एका लोकप्रतिनिधीवरती एखाद्या कार्यकर्त्याने खाली त्याची भावना व्यक्त करणं आणि एखादं षडयंत्र करून हत्येचा कट रचला असा आरोप करणं गांभीर्य आहे की नाहीये मग अटक झाली गृह विभाग आहे की नाही महाराष्ट्रामध्ये लावा ना सगळ्या यंत्रणा आणि अटक झालेली मंडळी त्यांच्या हातामध्ये आहेत आणि आरोप करणारे आणि ज्यांच्यावर आरोप झाले त्यांनी आपल्या भूमिका जाहीर केलेल्या आहेत कोणीही अंडरग्राऊंड नाहीये त्यामुळे आपण ग्रह विभागावर विश्वास व्यक्त करणार की नाही करणार